नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी एक अपडेट आलेला आहे. त्यामध्ये काही तालुक्यातील, काही जिल्ह्यातील याद्या अपलोड झालेल्या आहेत किंवा काही गावातील अनुदान वितरणास सुरुवात झालेली आहे. याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला की आता आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे अनुदान येणार की नाही, तर याच्या संदर्भातलं सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे अनुदान वितरणास येणार आहे आणि तुम्हाला किती प्रमाणात अनुदान मिळणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. राज्यामध्ये दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये झालेल्या अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ व अवकाळी पाऊस यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्या आहेत व त्याप्रमाणे राज्यामध्ये नुकसान भरपाईचे वितरण सुरू झाले आहे. आचारसंहिता अगोदर मार्गी लागलेल्या किंवा शासन निर्णय निर्गमित करून निधी वितरणास परवानगी दिलेली आहे. तसेच सर्व दावे आचारसंहितेमध्ये देखील पूर्ण होऊ शकतात. त्यामुळेच ही नुकसान भरपाई देखील आचारसंहितेमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. तर मित्रांनो, बाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत जी मिळणार आहे ती कशी बघा. राज्य सरकारच्या सुधारित धोरणानुसार अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना दोन ऐवजी तीन हेक्टरच्या मर्यादामध्ये मदत देण्याची घोषणा केली असून शेतकऱ्याला जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मदत देण्यात येणार असल्याचं सरकारने जाहीर केलं आहे. आता मित्रांनो, किती व कोणत्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मंजूर आहे? तर मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने सोनपेठ तालुक्यामधील बावन्न गावामधील सात हजार आठशे सहा हेक्टर क्षेत्र बाधित झाले होते. या बाधित शेतकऱ्यांसाठी तेरा हजार सहाशे प्रमाणे जिरायती क्षेत्रासाठी दहा कोटी साठ लाख बावीस हजार चारशे रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात अपलोड करण्यासाठी पण प्रक्रिया सुरू आहे. आता शेतकऱ्यांच्या जे याद्या आहेत त्या कशा अपलोड झालेल्या आहेत? सोनपेठ तालुक्यामधील अतिवृष्टीमुळे बाधित चार महसूल मंडळातील बावन्न गावापैकी आतापर्यंत चौवेचाळीस गावातील एकोणावीस हजार दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या असून त्यांना त्यांचे पीक विके नंबर प्राप्त झाल्यानंतर त्यांची ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. तालुक्यातील उर्वरित शेतकऱ्यांची देखील याद महा I T पोर्टलवर अपलोड करण्याचं काम सुरू असून त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात येणार आहे. आता मित्रांनो, देशामध्ये लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यामुळे आचारसंहिता लागू आहे व राज्यातील शेतकऱ्यांना सध्या मंजूर झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस व गारपीट नुकसान भरपाईचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास यामुळे अडचण निर्माण होईल का?
किंवा हे अनुदान आचारसंहितेमध्ये मिळेल का, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. तर आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर मंजूर करण्यात आलेल्या व शासन निर्णय निर्गमित केलेले सर्व दावे आचारसंहितेच्या दरम्यान मान्य असून त्याची निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असतो. त्यामुळे हे नुकसान भरपाईचे अनुदान देखील राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित केलं जाणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये आपण जे तर मित्रांनो, हे होतं नुकसान भरपाईचं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.